नमस्कार, क्रिकेट न्यूज ट्वेंटी फोरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिल्ली कॅपिटल आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यामध्ये आज सामना होत आहे, फायनलचा सामना होत आहे. अर्थातच दोन हजार तेवीसचं जे सत्र होतं, जो पहिला डब्ल्यू पी एल जो होता तो मुंबईने जिंकलेला आहे आणि जो एलिमेंटचा सामना रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये झाला होता, तो रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने सामना जिंकून त्यांनी फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज तो सामना साडेसात वाजता होत आहे. म्हणजे आता सात वाजायला आलेत, एक अर्ध्या तासाने साडेसात वाजता हा सामना चालू होईल. जर का दोन्ही संघाचं जर का हेड टू हेड रेकॉर्ड जर का बघितलं तर दिल्ली कॅपिटल आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी आत्तापर्यंत चार सामने खेळले आहेत डब्ल्यू पी एलमध्ये आणि चारही सामन्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सने विजय मिळवलेला आहे. म्हणजे बँगलोरला एकही सामना जिंकता आलेला नाही. दुसरी गोष्ट, जर दोन्ही दोन्हीकडचे जर का जे जास्तीत जास्त रन बनवणारे जर का प्लेयर याच्यामध्ये जर का बघितलं तर बँगलोरचे जे नऊपैकी चार फलंदाज आहेत बँगलोरचे आणि दिल्ली कॅपिटल्सचे पाच फलंदाज आहेत. आणि बॉलिंगच्या बाबतीत बघायला गेलं तर इथेही तीच परिस्थिती आहे. बॉलिंगच्या बाबतीमध्ये जे टोटल सात विकेट टेकर आहेत, जे जास्तीत जास्त विकेट घेणारे जे आहेत त्याच्यामध्ये बँगलोरचे तीन फ तीन गोलंदाज आहेत, त्यांनी जास्तीत जास्त विकेट घेतलेले आहेत आणि दिल्ली कॅपिटलचे चार आहेत. म्हणजे इथं पण तेच आहे की इथे पण दिल्लीच पुढे आहे. म्हणजे दिल्लीचे तीन बॉलर आहेत, चार बॉलर आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे तीन आहेत. आता दुसरी गोष्ट की दिल्ली कॅपिटल जो संघ आहे, कारण तो त्यांचा हक्क आहे, कारण त्यांनी या डब्ल्यू पी एलमध्ये ज्याप्रमाणे खेळ केलेला आहे आणि डब्ल्यू पी एलमध्ये दिल्ली कॅपिटल हा सलग दुसऱ्यांदा फायनलमध्ये पोहोचलेला संघ आहे. याच्या अगोदर दिल्ली कॅपिटल्स हा दोन हजार तेवीसला मुंबई इंडियन्ससोबत त्यावेळेसही ते फायनलला गेले होते. म्हणजे दिल्ली कॅपिटल्स जो संघ आहे त्यांचा ॲक्च्युली काय आहे की त्यांचं बॅड लक आहे, त्यांचं नशीब खूप खराब आहे आणि तो त्यांचा जो सांघिक खेळ आहे तो ज्या पद्धतीनं करतात तो म्हणजे खरोखर तो खूप बघण्यासारखा असतो आहे. आणि मला वाटते ही टीम जी आहे दिल्ली कॅपिटल्स आहे ती ह्या वेळेसचा जो I P L W P L जो आहे तो डिझर्व करते ती. मला वाटतं नक्कीच, मला तर असं वाटतं आहे की दिल्ली कॅपिटलच फेवरेट आहे. कारण तुम्हाला आठवत असेल दोन हजार सातला जेव्हा पहिला वर्ल्ड कप चालू झाला होता त्यावेळेस म्हणजे पाकिस्तान टीम एक त्यावेळेस खूप मजबूत होती आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये हा सामना झाला होता. म्हणजे भारतानं जवळजवळ हा सामना गमावला होता, पण जो एक जो शेवटच्या ओव्हरमध्ये जो I think श्रीशांतने कॅच घेतला होता तो म्हणजे कोणी एक्सपेक्टही केलं नव्हतं, म्हणजे जवळजवळ सगळ्यांनी हार मानली होती.
म्हणजे सांगायचा उद्देश आहे, तात्पर्य हे आहे की दोन हजार सातमध्ये पाकिस्तान फायनलला होती, दोन हजार आठमध्ये ते लोक पुन्हा फायनलमध्ये आले आणि ते डिझर्व करत होते आणि ते दोन हजार आठचा वर्ल्ड कप जिंकले सुद्धा. आणि मला वाटते तीच परिस्थिती आता दिल्ली कॅपिटलची आहे, कारण दिल्ली कॅपिटल दोन हजार सातमध्ये तो फायनलमध्ये होता, तो एकदम बॅड लक होता त्यांचा त्यावेळेस. तो दोन हजार तेवीसचा जो डब्ल्यू पी एल होता ते लोक बॅड लकपणे हारले आणि आता ते परत आता फायनलला पोहोचलेले आहेत. आणि जर का समजा हेड टू हेड रेकॉर्ड जर का बघितलं तर तर हे दिल्ली कॅपिटल्सचं म्हणजे दिल्ली कॅपिटलच पुढे आहे बॅटिंगमध्ये, बॉलिंगमध्ये, सर्व गोष्टीमध्ये. बॅटिंगमध्ये फक्त Smriti mandhana आणि Ellyse Perry. Ellyse Perry सध्या ऑरेंज कॅप तिच्याकडे आहे, तिने सर्वाधिक तीनशे बारा धावा केलेल्या आहेत. परंतु त्याच्या खालोखाल हरमनप्रीत कौर, I think नाही, हरमनप्रीत कौर नाही आहे, जी डी सीची कॅप्टन आहे ती सेकंड हायेस्ट स्कोरर आहे, म्हणजे तिच्या तीनशे आठ आहेत आणि Ellyse Perry हिच्या तीनशे बारा आहेत, जी बँगलोरची खेळाडू आहे तिच्या. आणि तीनशे आठ जे आहे ते दिल्ली कॅपिटलची जी कॅप्टन आहे तिच्या तीनशे आठ धावा आहेत, म्हणजे चार धावाचं अंतर आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑरेंज कॅपमध्ये पण खूप हे आहे. आणि तीन नंबरला दोनशे एकोणसत्तर धावा करून Smriti mandhana तीन नंबरवरती आहे. खरी चुरस जे आहे ते Ellyse Perry आणि जी आता तिचं नाव मला माहीत नाही आहे, नाव आता आठवत नाही आहे, पण जी दिल्ली कॅपिटलची जी कॅप्टन आहे ती दोन नंबरला. ह्या दोघींच्यामध्ये ऑरेंज कॅपसाठी चुरस असणार आहे. तर बघूया आता साडेसात वाजता मॅच आहे आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की हा जो डब्ल्यू पी एलची जी मॅच आहे ती कोण जिंकेल, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर की दिल्ली कॅपिटल्स, तुम्ही कोणाला फेवरेट मानताय? धन्यवाद, भेटू मॅच झाल्यानंतर. Bye bye. आणि व्हिडिओ जर का पहिल्यांदा पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवरती पाहत पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.